टाकलं ना पाणी? धु मग आता मस्तपैकी.
हो.
चांगलं धु खलबलून. आता काही लावून जातं बहीण नाही तर बहीण. मी खायला लागलो तर मध्ये चर चर करे जिभेवर का?
हो.
आता का न हो का मला माहीत नाही आता, पण चर चर करे जिभेवर थोडंसं. आता मग जांभळामध्ये फोडं येऊ नये आता, त्यानं हो का का न का मला माहीत नाही आता. पण अन्न तर नाही झोमलं बा, अन्न नाही झोमलं ना बा?
हं?
अन्न नाही झोमलं ना?
मग हे काऊन?
हे काऊन जमलं मला? धुवून टाक चांगलं. बाबू आता तिकडे खात आहे आता. आमचं झालं खाणं, बाबूचं खाणं वाचच आहे. बाबू खाते असा चमच्यानं थोडं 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 थोडं. धुवून टाकतो आता हे. आणि हे आंब्याचा रस आता कवा करते का? कवा कवा करते बा रस?
आता करतो उद्या सकाळी.
उद्या सकाळी करते का रस?
हो.
आणि हे फणसाची भाजी पुन्हा कवा करते?
फणसाची भाजी उद्याच.
उद्या. आणि गाजर माझं पुन्हा आहे. इथं पुन्हा हे आहे भावा बहिणींनो, इथं सांबार आहे, डाळचा सांबार, अद्रक डाळचं. हे 20 किलो गावात 30चे हो का? हे 20चे दहाचे द्यायलाच पाहत नाही.
पुन्हा धुवू का?
धु पुन्हा, धु पुन्हा.
पाणी टाकून पुन्हा डबल धुवून टाकतो एकदा. काही अशी किती लावून राहिलं तर निघून जाते.
चालू आहे आता भावा बहिणीनं. धुणं चांगलं राहते कोणतीही गोष्ट राव. बापू असाच खाली पाहिजे कवाय पाहिलं का, मग तब्येत खराब होते ती काय. हे धुधू घे, हे धुधू बा का बा?
हो हो.
हे सर्व वस्तू धुवायचे.
हो हो.
फक्त फणस, फणस तर धुवाच लागते म्हणा थोडासा, पण हे नाव वस्तू धुवून टाकायच्या का?
हो.